त्या मोबाईलच्या युगात सुद्धा तुम्ही आज रामायणातली पात्र वटवताय, हे फार कौतुकाची गोष्ट आहे. पहिलं कौतुक करावं त्या शाळेचं. आजच्या या संगणकाच्या युगात, आजच्या या धावत्या युगात सुद्धा आपल्या लेकरांना भारतीय संस्कृती कळाली पाहिजे, आपल्या लेकरांमध्ये भारतीय संस्कृती रुजली पाहिजे आणि त्याची सुरुवात ही लेकरं आत्तापासून करतायत. त्यासाठी सगळ्यात आधी शाळेसाठी आणि इथल्या सगळ्या शिक्षकांसाठी सगळ्यात आधी टाळ्या वाजवा. या शिक्षकांबरोबर, या शाळेबरोबर कौतुक करावं इथं बसलेल्या पालकांचं. अशी सांस्कृतिक वारसा जोपासणाऱ्या शाळेत आपली मुलं आहेत, आपलं कौतुक करावं तितकं कमी आहे. त्यामुळे पालकांसाठी एकदा पालकांनी टाळ्या वाजवा.
नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमत् हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं दशरथ.
राम कृष्ण हरी हरी जय जय राम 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण.
हरिनामाची आहे त्याला जोडी, हरिनाम घेऊया रमाच्या गावाला जाऊया, जाऊया रमाच्या गावाला जाऊया, हरिनाम रमाच्या गावाला जाऊया, जाऊया रमाच्या गावाला, हरिनाम घेऊया रमाच्या गावाला जाऊया, जाऊया रमाच्या गावाला.